नमस्कार मैत्रिणींनो, काठपदराच्या साडीवर कोणकोणती ज्वेलरी छान दिसते हे आज आपण पाहणार आहोत. बऱ्याचदा काठपदराच्या साडीवर गोल्डन ज्वेलरी घालून तोच तोच नेहमीसारखा लूक येतो. जर तुम्हाला वेगळा, आकर्षक आणि स्टायलिश लूक हवा असेल तर अशी वेगवेगळ्या प्रकारची ज्वेलरी नक्की ट्राय करून पहा. काठपदराच्या साडीवर सफेद किंवा गोल्डन रंगाच्या मोत्याचे दागिनेसुद्धा खूप छान दिसतात. मोत्याचा चोकर आणि लाँग नेकलेस अशी ज्वेलरीसुद्धा खूप छान दिसते. त्यावर मोत्याचा झुमका किंवा मोत्याची फुले आणि मोत्याची नथ किंवा मोत्याच्या बांगड्या जर घातल्या तर तुमचा लूक आणखीनच सुंदर दिसेल. तर काठपदराच्या साडीवर मोत्याचे दागिनेसुद्धा तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता, खूप छान लूक येईल. काठपदराच्या साडीवर टेम्पल ज्वेलरीसुद्धा खूप छान दिसते. पूर्वी टेम्पल ज्वेलरी साऊथ इंडियनमध्ये कांजीवरम साडीवर खूप जास्त प्रमाणात घातली जात होती, पण सध्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा या ज्वेलरीचा ट्रेंड सुरू आहे. टेम्पल ज्वेलरीचा कलर गोल्डन ब्राऊन असतो. जर टेम्पल ज्वेलरी काठपदराच्या साडीवर घातली तर खूप छान असा ट्रॅडिशनल लूक येतो. सध्या लग्न समारंभामध्ये सुद्धा नवरी मुलगी टेम्पल ज्वेलरी काठपदराच्या साडीवर घालण्याला जास्त प्राधान्य देतात. लग्न समारंभासारख्या कार्यक्रमात किंवा हळदी कुंकू असेल किंवा संक्रांती असेल तर त्यावेळेस काठपदराच्या साडीवर तुम्ही नक्कीच टेम्पल ज्वेलरी ट्राय करू शकता. कुंदन ज्वेलरीसुद्धा काठपदराच्या साडीवर खूप छान दिसते. जर तुम्हाला मॉडर्न आणि स्टायलिश लूक हवा असेल तर कुंदन ज्वेलरी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. खड्यांचा नेकलेससुद्धा काठपदराच्या साडीवर खूप छान दिसतो. गळ्याभोवती खड्यांचा एक नेकलेस जरी घातला तरी इतर दुसरी कोणती ज्वेलरी घालण्याची गरज पडत नाही. त्यामुळे खड्यांचा किंवा कुंदनचा एक नेकलेससुद्धा काठपदराच्या साडीवर तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. त्यानंतर तुम्ही काठपदराच्या साडीवर ऑक्सिडाईज ज्वेलरीसुद्धा ट्राय करू शकता. ऑक्सिडाईज ज्वेलरीचा सध्या खूपच ट्रेंड चालू आहे. ऑक्सिडाईज ज्वेलरीमध्ये आपले महाराष्ट्रीयन दागिनेसुद्धा उपलब्ध आहेत. काठपदराच्या साडीवर ऑक्सिडाईज ज्वेलरी अतिशय सुंदर दिसते. ज्या काठपदराच्या साडीवर सिल्वर जरी असते किंवा सिल्वर जरीचे काठ असतात तर त्यावरती मॅचिंग म्हणून तुम्ही ऑक्सिडाईज ज्वेलरी नक्कीच विअर करू शकता. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, लाँग शाहीहार टाईप नेकलेस जरी काठपदराच्या साडीवर घातला आणि त्यावर एखादे मोठे कानातले घातले तरी खूप छान असा लुक येतो. जर तुम्हाला मॉडर्न आणि ऑफिशियली लुक हवा असेल काठपदराच्या साडीवर तर तुम्ही नक्कीच लाँग नेकलेस ट्राय करू शकता. त्यानंतर ठुशी हा एक असा पारंपरिक दागिना आहे की तो तुम्ही नक्कीच काठपदराच्या साडीवर घालू शकता. काठपदर साडी असो किंवा पेशवाई साडी असो किंवा काष्टा साडी असो तर त्यावर तर तुम्ही ठुशी ही नक्कीच ट्राय करू शकता. खूप छान असा पारंपरिक लुक येईल.
जर तुम्हाला इतर कोणते दागिने घालायला आवडत नसेल तर तुम्ही काठपदराच्या साडीवर फक्त लॉंग मोठा घंटण आणि एखादे छोटासा नेकलेससुद्धा घालू शकता. यामुळे सुद्धा खूप छान असा स्टायलिश लुक येतो. त्यामुळे एखादे मंगळसूत्र जरी काठपदराच्या साडीवर घातले ना तरी खूप छान सिंपल आणि सोबर अट्रॅक्टिव्ह लुक तयार होतो. त्यानंतर तुम्ही कोल्हापुरी साज हा एक असा दागिनासुद्धा काठपदराच्या साडीवर नक्कीच ट्राय करू शकता. कोल्हापुरी साज घातल्यानंतर खूप आकर्षक आणि खूप छान असा लुक येतो. त्यामुळे तुम्ही काठपदराच्या साडीवरती नक्कीच कोल्हापुरी साज एकदा तरी ट्राय करून बघा, खूप छान असा लुक येईल. काठपदराच्या साडीवर मोत्याची नथसुद्धा तुम्ही नक्कीच घालू शकता. मोत्याची नथ घातल्यानंतर आपला चेहरा आणखीनच खुलून दिसतो. त्यामुळे काठपदराच्या साडीवर नथ घालायलाही विसरू नका, नक्कीच नथ घाला. मार्केटमध्ये सुद्धा नथीच्या खूप नवीन नवीन डिझाईन्स सध्या उपलब्ध आहेत, तर तुमच्या आवडीनुसार कोणतीही नथ तुम्ही घेऊ शकता आणि काठपदराच्या साडीवरती घालू शकता. खूप छान असा पारंपरिक लुक येईल.